सांगा ना विषय.
सर, वलवाडीमध्ये अमरधामचं काम चालू आहे.
अमरधामच्या एस्टिमेट. हम्म.
त्या कामाविषयी आम्ही सर्वांनी पाठपुरावा केला होता आणि काम चालू झालं, पण एस्टिमेटच्या व्यतिरिक्त काम चालू आहे.
हम्म.
आणि सत्य परिस्थिती अशी आहे की मी ते अमर एक यामध्ये सर्व पक्षाच्या लोकांनी पाठपुरावा केला होता की वलवाडी अमरधाममध्ये सुधारणा व्हायला पाहिजे. त्याप्रमाणे आदरणीय आयुक्त साहेब यांनी व प्रतिभाताई चौधरी यांच्या माध्यमाने हे काम मंजूर झालं व त्यासाठी आमचे राष्ट्रवादीचे नेते रणजित भोसले यांनी पण पाठपुरावा केला व स्वतः मी स्वतः बऱ्याच वेळा पाठपुरावा केला आणि त्या पाठ हे काम मंजूर झालं. आणि मंजूर झाल्यानंतर ह्या कामाचा जो ठेकेदार आहे धट व उर्मट आहे, कारण की त्यांना जेव्हा सांगावं की बुवा तुम्ही या कामावर पाणी मारा तर ते पाणीच मारलं जात नाही आणि एस्टिमेटच्या चुकीने काम चालू आहे. एस्टिमेटमध्ये आहे काय आणि तो करतो काय यासाठी बराच वेळा त्याला वारंवार व प्रदीप चव्हाण साहेब म्हणून आहेत त्यांनी पण त्याला सांगितलं, परंतु ऐकून घेत नाही. याला कारण काय असेल ते आम्हाला माहीत नाही, परंतु त्याचं कामाचं स्ट्रक्चर ऑडिट व्हायला पाहिजे असं आम्ही आयुक्त साहेबांना सांगितलेलं आहे. परंतु आजपर्यंत त्या कामावरती कुठल्याही महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी पण लक्ष घातलेलं नाही आहे. आणि हा जनतेचा पैसा आहे आणि हा जनतेचा पैशाचा जर दुरुपयोग होत असेल तर शासन काय करत आहे? तर शासनाला एकच विनंती आहे की जोही मनुष्य जीवनात जन्म घेतो आणि त्याचा अंत आहे आणि त्या अंत झाल्यानंतर त्या अमरधाममध्येच शेवटची त्याचीवाली बैठक असते, तरी त्या अमरधामच्याच ठिकाणी सुद्धा एवढा भ्रष्टाचार करत आहे, तरी तो भ्रष्टाचार थांबवण्यासाठी आणि ते काम निकृष्ट काम झालेलं आहे त्याची चौकशीसाठी चौकशी करण्यात यावी असं मी कलेक्टर साहेबांकडे निवेदन द्यायला आलो होतो. आणि त्यासोबत आमचे वलवाडी परिसरातले ग्रामपंचायत माजी सदस्य, माजी पंचायत समिती सदस्य, माजी उपसरपंच हे सर्व सन्माननीय लोकही आमच्यासोबत आलेले होते आणि निवेदनावरती सर्वांचे सह्या आहेत.